नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या youtube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. शेअर बाजारातील रोजच्या घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या व्हिडिओमध्ये आपण भरपूर कंपन्यांची न्यूज कव्हर करणार आहोत. सुरुवात करूया B S E पासून. B S E या शेअरमध्ये आज आपल्याला एक्क्याऐंशी रुपयांपेक्षा जास्तची घसरण बघायला मिळाली. सलग सहा सात दिवसाच्या वाढीनंतर आपल्याला या स्टॉकमध्ये घसरण दिसून आली. त्यामधलं महत्त्वाचं कारण असं आहे, दुसऱ्या गुरुवारी होणारी फ्युचर अँड ऑप्शन एक्सपायरी, या एक्सपायरी आधी गुंतवणूकदारांनी प्रॉफिट बुक करण्यासाठी शेअर्स विकले आहेत, म्हणून आपल्याला या स्टॉकमध्ये घसरण बघायला मिळाली. त्यानंतर B S E या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण चेक केलं तर मार्केट कॅपिटल आपल्याला ब्याण्णव हजार करोड प्लस बघायला मिळते. त्यानंतर कंपनी कर्जमुक्त असून कंपनी डिव्हिडंडसुद्धा पे आउट करते आणि आपल्या सेक्टरमध्ये ही लीडर म्हणून काम करताना आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर फॉरेन इन्व्हेस्टरकडे सोळा टक्क्यांपेक्षा जास्त, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे बारा टक्के प्लस, पब्लिककडे जवळजवळ एकोणपन्नास टक्के आणि अदर इन्व्हेस्टरकडे बावीस टक्के इतका आपल्याला शेअर होल्डिंग पॅटर्न बघायला मिळतोय. त्यानंतर आपण बघणार आहोत Bikaji. Bikaji food international ही कंपनी आपल्याला माहीतच आहे की ही प्रसिद्ध F M C G company आहे. भुजिया, नमकीन, मिठाई आणि स्नॅक्स बनवते. नुकतेच कंपनीने नेपाळच्या चौधरी ग्रुपसोबत जॉईंट व्हेंचरसुद्धा सुरू केले आहे. Bikaji फूड्स या कंपनीच्या एम डीला ईडीकडून समन्स बजावण्यात आले आहे. हा तपास मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायदा अंतर्गत सुरू झाला आहे. परंतु कंपनीने सांगितलं आहे की त्यांचा आर पी एलमध्ये सहभाग फक्त प्रायोजक म्हणून होता, पैसे सर्व वैध मार्गाने दिले गेले आहेत आणि ईडीच्या तपासात पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहेत. या बातमीमुळे शेअरमध्ये सुमारे दोन टक्के घट झाली, पण कंपनी म्हणते की सध्याच्या टप्प्यावर आर्थिक परिणाम नाहीत. त्यानंतर Bikaji फूड्स या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते एकोणीस हजार पेक्षा जास्त बघायला मिळते आणि शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे जवळजवळ पंच्याहत्तर टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे साडेसहा टक्क्यांपेक्षा जास्त, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे जवळजवळ तेरा टक्क्यांपेक्षा जास्त आणि पब्लिककडे पाच टक्के इतका शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत अदानी पॉवर. अदानी पॉवर या कंपनीमध्ये आज आपल्याला घसरण दिसून आली. सुरुवातीला सकाळच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला वाढ बघायला मिळाली, परंतु ही तेजी आपल्याला बाजार क्लोजिंग टायमिंगपर्यंत टिकली नाही असं बघायला मिळालं. अदानी पॉवर या स्टॉकमध्ये आपल्याला सलग तीन दिवस तेजी बघायला मिळाली. यामागचं कारण असं होतं, भूतानमधील जलविद्युत प्रकल्प. अदानी पॉवरने भूतानच्या सरकारी कंपनी ड्रुक ग्रीन पॉवर कॉर्पोरेशन या कंपनीसोबत पाचशे सत्तर मेगावॅट क्षमतेच्या जलविद्युत प्रकल्पासाठी करार केला आहे. या प्रकल्पामुळे कंपनीच्या आंतरराष्ट्रीय विस्तारात चालना मिळणार आहे. त्यानंतर कंपनीने आपल्या शेअरचा स्टॉक स्प्लिटसुद्धा जाहीर केला आहे, ज्यामुळे प्रति शेअर किंमत कमी होणार आहे आणि लिक्विडिटी सुधारणार आहे. अदानी पॉवर या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण चेक केलं तर ते जवळजवळ अडीच लाख करोड इतकं मार्केट कॅपिटल बघायला मिळतं. त्यानंतर पॉवर सेक्टरमध्येही लीडर म्हणून काम करताना बघायला मिळते. त्यानंतर शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे पंच्याहत्तर टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे साडेबारा टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे पावणे दोन टक्के आणि पब्लिककडे दहा अकरा टक्के स्टेक आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Mtar technologies. Mtar technologies या कंपनीमध्ये आज आपल्याला जवळजवळ बासष्ट रुपयांची वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीला ब्लूम एनर्जीकडून तीनशे शहाऐंशी करोड रुपयांची क्लीन एनर्जी ऑर्डर मिळाली आहे आणि हीच ऑर्डर कंपनीसाठी मोठा प्लस पॉईंट ठरली आहे, कारण भविष्यातील एनर्जी प्रो प्रोजेक्ट्समध्ये त्यांना मोठा फायदा होणार आहे आणि त्या कारणामुळं आपल्याला या स्टॉकमध्ये आज मोठी वाढ बघायला मिळाली. त्यानंतर Mtar टेक्नॉलॉजीज या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण चेक केलं तर ते साडेचार हजार करोड इतकं दिसून येतं. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग जर पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे एकतीस टक्के प्लस, फॉरेन इन्व्हेस्टरकडे साडेसात टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे साडेतेवीस टक्के आणि पब्लिककडे सदोतीस टक्के इतका शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Vikram solar. Vikram solar या कंपनीमध्ये आज आपल्याला सतरा पॉईंटपेक्षा जास्तची वाढ बघायला मिळाली. त्यामागचं कारण असं आहे, कंपनीचं क्वार्टर वनचं जे प्रॉफिट आहे ते तब्बल चारशे चौऱ्याऐंशी टक्क्यांनी वाढलं आहे, म्हणजेच हा नफा पाच पट जास्त होता आणि या कारणामुळं आपल्याला या स्टॉकमध्ये मोठी वाढ होताना बघायला मिळाली. रिन्युएबल एनर्जी आणि सोलर पॉवर मध्ये वाढती मा रिन्युएबल एनर्जी आणि सोलर पॉवरमध्ये वाढती मागणी, त्यानंतर कंपनीचं मजबूत ऑर्डर बुक यामुळे गुंतवणूकदारांचा विश्वास वाढला आणि आज आपल्याला या स्टॉकमध्ये मोठी वाढ दिसून आली. विक्रम सोलार या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते साडेतेरा हजार करोडपेक्षा जास्त बघायला मिळतं. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे त्रेसष्ट टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे तीन टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे सहा टक्के आणि पब्लिककडे सत्तावीस टक्के इतका शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला बघायला मिळतो. त्यानंतर आपण बघणार आहोत Sterling and Wilson. Sterling and Wilson renewable energy या स्टॉकमध्ये आज सकाळच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली होती. या स्टॉकची न्यूज अशी आहे, राजस्थानमध्ये चारशे पंधरा कोटी रुपयांचा सोलर प्रोजेक्ट ऑर्डर मिळाला आहे, म्हणून या स्टॉकमध्ये आज आपल्याला मोठी वाढ बघायला मिळाली होती. या करारामुळे कंपनी कंपनीच्या कमाईत वाढ होण्याची शक्यता असून गुंतव गुंतवणूकदारांचा उत्साहसुद्धा वाढलेला आपण आज ब बघितला आहे. Sterling and Wilson renewable energy या कंपनीचं मार्केट कॅपिटल जर आपण बघितलं तर ते सहा हजार करोडपेक्षा जास्त दिसून येत आहे. त्यानंतर कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर आपण बघितला तर प्रमोटरकडे पंचेचाळीस टक्के, फॉरेन इन्व्हेस्टरकडे आठ टक्के, डोमेस्टिक इन्व्हेस्टरकडे पाच टक्के आणि पब्लिककडे जवळजवळ एक्केचाळीस टक्के इतका शेअर होल्डिंग पॅटर्न आपल्याला बघायला मिळतो. तर ही होती आपली या व्हिडिओमधली महत्त्वाची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.